नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आजचं पॉडकास्ट असणार आहे तुमचं मोस्ट अवेटेड आणि most favourite, one of the most favourite म्हणेन मी, कारण माझे सगळेच पॉडकास्ट तुम्हाला आवडतात, पण हे त्यातल्या त्यात म्हणजे ह्या कॅरेक्टरवर बोललेलं विशेषतः लोकांना फार आवडतं. तर हे कॅरेक्टर दुसरं तिसरं कोणी नसून आहे आपली सर्वांचीच दोडकी माऊस क्वीन. सुरुवात तर करूया ह्या कॉमेंटपासून. ही कॉमेंट एकदा बघून घ्या. ही माझ्या पॉडकास्टच्या खाली आली होती लास्ट, आपण जेव्हा मावशीवरती पॉडकास्ट केलं होतं तेव्हा, अजूनही तिथेच आहे. आता ह्या पुढे ताई डिलीट करून पळतील की नाही ते मला माहिती नाही, पण त्या मावशीच्या परम भक्त आहेत, परम मैत्रीण आहेत, परम चाटुकारिता कंपनीमधल्या एक आहेत. तर त्यामुळे त्या ते डिलीट करतील असं मला वाटत नाही, पण बघून घ्या, कारण मला ह्याबद्दल तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. ह्यांना आपल्या पब्लिकने धू धू धुतला आहे आणि तरी या बेशरमसारख्या तोंड उचकटून तिकडे मावशीला भेटायला गेल्या आणि तिने पण बेशरमसारखं तोंड उचकटून त्यांना दाखवलं आपल्या व्हिडिओमध्ये आणि प्रूव्ह केलं जे आम्ही म्हणतो की ही भक्तांना काहीतरी चिरीमिरी देते, म्हणजे हे तर भक्त नाहीच आहेत, हे तर हिचे पोसलेले लोकं आहेत आणि ह्यांना काही ना काहीतरी असं देते, ह्यांच्याशी काहीतरी गोड गोड बोलून काहीतरी करून आपल्या चाळीतल्या पण 2-4 लोकांना हेरलं हिने, जे हिच्याबद्दल काय काय चांगलं चांगलं बोलायचं आणि दुसऱ्यांना वाईट वाईट कमेंट करायचं, ही कामं हे करतात आणि हे प्रूव्ह होतं ह्यातनं, कारण हे स्पष्ट दिसून येतं. कारण ज्या दिवशी ही कॉमेंट आली आणि हे सगळं काही कांड केलं तिने, आणि जे जे आपण तिला करायलाही सांगितलं नव्हतं, मी तर कधी कोणाकडे काही मार्कशीट वगैरे काही मागितले नव्हती, फालतूमध्ये माझ्यावरती खपवलं. मी माझं फक्त कंटेंट बनवलं होतं, कारण माझं कंटेंट हे असंच असतं, जे तुम्ही दाखवता त्याच्यावर मी बोलते. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा मार्कशीट दाखवल्या कोणाच्या सांगण्यावरून ते मला माहिती नाही, पण ज्याच्या कोणाच्या सांगण्यावरून तुम्ही ते दाखवलं त्याच्यावरती मी माझं मत दिलं किंवा माझं रिॲक्शन दिलं, तर त्याच्यावर तुम्हीच माझ्यावर परत आरोप ठोकला की मीच सांगितलं तुम्हाला, हे घे, अजून घे, अजून बघ, हे बघ, ते बघ. असली ही फालतू बाई आहे आणि हिचे ही फालतू नेमलेली लोकं उगाचच येऊन इकडे घाण करत असतात. आणि ही म्हणे मला इथे घाण ठेवायला आवडत नाही म्हणून काय स्वतःचा उकिरडा उचलून दुसऱ्याकडे फेकायला येतेस की काय गं घाणेरडी, तुझा उकिरडा उचल. सगळीकडे तोंड घेऊन फिरत असतो, सगळीकडे उगाचच न विचारलेलं कमेंट करत असतो, फालतूचं उगाचच स्वतःची इज्जत काढून घेत असते. काय काय करतात बाई तुझ्यासाठी, लाज वाटू दे तुला, एवढे लोक तुझ्यासाठी शिव्या खाऊन घेत आहेत स्वतः. आणि या बाईला मला विचारायचं आहे, काय गं बाई तुला काय लाज शरम काय आहे का? तिला तर नाहीच आहे, तिने सोडलेलीच आहे. उगाचच काय बोललं की मग बोलेल की माझ्या ह्याच्यावर बोलतात, माझ्या चारित्र्यावर बोलतात. कसलं काय असलं चारित्र्य आणि कसलं काय, आम्ही कोणाच्या काय बोललोच नाही आहे. आणि कोणाचं चारित्र्याचं आम्हाला काय माहिती असेल तर त्याच्या चारित्र्यावर बोलणार ना, काय माहितीच नाही तर उगाच काही काय बोलणार. जे तुमच्या थ्रू, तुमच्या व्लॉग्स थ्रू आम्हाला जे काही दिसतंय त्यावर आम्ही बोलतोय, तर ते तुमच्या चारित्र्यावर बोट ठेवणं असेल तर मग तुम्ही तुमच्या चारित्र्याची विशेष काळजी घेतली पाहिजे की कसं जपून ठेवता येईल, कसं व्यवस्थित संदेश पोहोचेल लोकांपर्यंत. आता अर्ध्याहून जास्त तुम्ही स्वतःच स्वतःच्या इज्जतीचे धिंडोडे काढलेत, तर त्याच्यात आम्ही काय करू ना. तर ते त्याच्यावरती जर लोकांनी काही बोललं, त्यांचं मत दिलं, तर ते तुम्ही स्वतःला विचारलं पाहिजे की माझ्याकडनं हा असा संदेश गेला आहे का लोकांना, किंवा मी असं काही बोलली आहे का. दुसऱ्यांवर बोटं उचलू नका ताई. आणि तुम्ही कमी होतात म्हणून आता तुमचे हे भक्त उगाचच येऊन घाण करतायत. म्हणजे स्वतःचं अंगण साफ ठेवायचं पण दुसऱ्याच्या अंगणात कचरा फेकायचा, हीच वृत्ती दिसते तुमची. पण काळजी करू नका, तुम्ही स्वतःपुरता जरी विचार करत असला ना तरी पण आम्ही लार्जर स्केलवर विचार करतो. त्याच्यामुळे आम्ही स्वच्छ भारत अभियान राबवलेलं आहे आणि सुपडा साफ करणार आम्ही यूट्यूबवरचा आणि भारताला स्वच्छ करणार. जो कचरा पसरवला आहे ना आता, तो हळूहळू साफ करण्याचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे. आणि मॉनिटाईज का करता, कारण काय आता ह्याच्यावर हा प्रश्न येणारच. लोकं म्हणतातच आहे, आमचंच आम्हाला उलटं विचारतायत, तर एवढं तुमचं जर सामाजिक कार्य आहे तर तुम्ही मॉनिटाईज का करता वगैरे. तर मला इतकंच सांगायचं आहे की समाजकार्य करण्यासाठी पण पैसा लागतो, ठीक आहे. आणि मला डेटा पॅक घ्यावा लागतो, मला माझा वायफायसाठी खर्च होतो, म्हणजे जी छोट्या मोठ्या गोष्टी असतात, ॲप असतं, त्या ॲपचं एडिटर, ह्या सगळ्या गोष्टी. भलेही मी तोंड दाखवून बोलत नाही, मला माझा थोबडा एडिट करावा लागत नाही तुमच्यासारखा वेगळे वेगळे फिल्टर वापरून, पण जर तुमचा 5,000 खर्च होत असेल, माझा 2,500 तरी होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तू जे सगळ्यांना सांगत होती ना की तू जॉबलेस आहेस, मला माहिती आहे आणि मी सगळ्यांना सांगणार आहे आणि हे ते, तर ते ना चुलीत घाल आणि कुठे घालायचं तिथे घाल. फालतूचं ज्ञान आणि हे थ्रेटनिंग ना मला देऊ नकोस, समजलीस का? या थ्रेटनिंगमध्ये ना तुलाच अडकवून टाकेन मी, जास्त शहाणपणा नाही करायचा इथे. तुझे ते फालतू असे प्रिंट काढलेले ऑफर लेटर आहे ना, असे लपून लपून दाखवते, मी रिव्हील नाही करू शकत, हे नाही करू शकत, ते नाही करू शकत, तर ते असे ना 100 छापून प्रिंट काढून दाखवू शकते मी. तर ते ना कोणाला तरी दुसऱ्याला दाखव. आणि जर आता पकवशील ना की मला कोणाला प्रूव्ह करण्याची गरज नाही आहे, ज्याला विश्वास ठेवायचा आहे त्याने ठेवा, ज्यांना नाही ठेवायचं आहे त्याने नाही ठेवा, आता इनफ, मी कोणाला काही दाखवणार नाही आहे, नाही ते नाही, तर तुला आधी पण कोणी सांगितलं नव्हतं. कोणी सांगितलेलं शहाणपणा करायला? हां, कशाला दाखवलं आधी? एक एक गोष्ट दाखवल्यावर आहे ना 4 प्रश्न अजून उभे राहतात. त्याच्यामुळे मुळात तुला कोणी सांगितलं नसताना त्या गोष्टी करायलाच नाही पाहिजे होत्या. आणि आता अति शहाणपणा नको की मी नाही दाखवणार, मी नाही हे करणार, मी नाही, तर दाखवूच नको. कधी आयुष्यात तुला दाखवायला सांगितलं नव्हतं, पहिले पण दाखवण्याची गरज नव्हती. आणि दुसऱ्याकडनं पण मुळात एक्सपेक्ट करू नकोस की दुसरं जण काहीतरी प्रूफ करेल, की तू म्हणशील की हे तर काहीच नाही करत आहे, हे नाही करते. तुला बांधील नाही मी. तुझं ना ते 1,38,000चं बजेट आहे ना फालतू, ते ना स्वतःकडेच ठेवायचं.
ते पण एक फालतूचं ज्ञान, मोठी स्वतःला निर्मला सीतारामन समजायला लागली. बजेटिंग सांगते तर फालतूचं स्वतःच काहीतरी सांगत असते येड्यासारखी. ते आधी ते पण असं स्वतःच दाखवलं काहीतरी, ते दुसऱ्याकडचं एका का स्मॉल यूट्यूबरचं. लाज नाही वाटत का गं? लाज नाही वाटत तुला? छोट्या छोट्या यूट्यूबरकडनं चोरून आणतेस ते कंटेंट. तुला काय वाटलं लोकांना कळणार नाही की तू कोणाकडनं घेतलेस ते ढापलेस आणि कोण आमच्यापर्यंत अप्रोच करणार नाही? ज्यांना गरज आहे ना आमची, त्याच्यासाठी आम्ही आहोत तिथे, आम्ही उभे राहणार त्यांच्यासाठी. ह्यांना काय वाटतं माहिती आहे, ह्यांचा रीच खूप मोठा आहे आणि बाकीचे काही छोटे छोटे यूट्यूबर आहेत ज्यांना काय 2-2, 3-3 हजार असे व्ह्यूज येतात, तर त्यांचं कंटेंट ढापल्याने कुठे काय कळणार आहे, कोणाला काय पत्ता लागणार आहे? आणि बोंबाबोंब केली तरी पण कोणाला, 4 लोकांना कळणार आहे ना, त्याच्यापेक्षा जास्त तर कोणाला कळणार नाही. तर मस्तपैकी ढापूया, कोणाला आत्ता पत्ता काहीच नाही लागणार. पण आम्हाला सगळी खबर असते. हे यूट्यूबवरती जे तुम्ही बुलिंग चालवलं ना, तर ते सगळं त्याची खबर पण आम्ही ठेवली आहे. तर तुम्ही ना हे गोष्ट लक्षात ठेवा की जे काही आम्ही करतोय ना त्याची परमिशन आम्हाला यूट्यूबने दिलेली आहे. ते आम्ही जे काही करतोय ते विथ परमिशन, लॉ आणि रेग्युलेशनच्या अंडर जे काही म्हणजे ज्या गोष्टी अलाउड आहेत तिथपर्यंतच आणि त्याच गोष्टी करतोय आम्ही. असं जाऊन कोणाच्या ह्याच्यामध्ये खोदून खोदून कोणाचे लाईफमधले सिक्रेट्स रिव्हील करण्याची कोणाला धमकी देत नाही, की कोणा छोट्या क्रिएटर्सना आम्ही बुली करत नाही, आम्ही त्यांना जाऊन त्रास देत नाही, त्यांचं असं content directly or indirectly copy करत नाही. जे तुम्ही दुसऱ्यांना सप्रेस करण्याचा प्रयत्न करतायत तसं करत नाही. आणि हे खूप घाणेरड्या लेवलवर चाललं आहे ह्यांचं. हिचं तर चाललंच आहे आणि हिची ती फ्रेंड खासम खास मोठी करपवणारी ती ह्या सगळ्यांची म्होरकी आहे. ती आमच्यासारख्यांना दाबण्याचा प्रयत्न करते. रोस्टिंग अँड रिॲक्शन कम्युनिटीच्या अंडर येतात आणि ही छोट्या व्लॉगर्सना सप्रेस करण्याचा प्रयत्न करते. आणि नुसती हीच नाही, नुसतं कंटेंट आपण नाही, हिचे हे जे फालतू लोक आहेत ना, माधुरी, हे लोक सारखे लोक, हे लोक दुसऱ्यांना जाऊन कॉमेंट करतात घाणघाण आणि हिच्या बदल्यात त्यांना जाऊन टॉर्चर करतात, त्यांना शिवीगाळ करतात, त्यांना वाईट वाईट लिहितात, जेणेकरून त्यांनी दबून जावं आणि त्यांनी काही बोलू नये. आणि हेच म्हणजे जे लोक असं सांगतात ना की ती बाई जाम पोचलेली आहे, ती बाई असं करते, ती बाई तसं करते आणि म्हणून तिच्या नादाला लागू नका वगैरे, हे जे गोष्टी ज्या अफवा म्हणा किंवा जे काही आज उठलेलं आहे, जे काही लोकं बोलतात, जे ऐकिवात आहे, ते फक्त आणि फक्त ह्याच कारणामुळे, कारण हे लोकं स्पेशली ही बाई ही सगळ्यांना असं दाबण्याचा प्रयत्न करते, काही ना काहीतरी उद्योग करून, काही ना काहीतरी कोणाला तरी मागे लावून, कोणाला कोणाला कॉमेंट करून, कोणाच्या थ्रू धमक्या देऊन हे सगळे कामं ही करते. हे प्रत्यक्षात माझ्याकडे एकदम खरेखुरे इन्सिडेन्सेस 2-3 झालेले आहेत.
एकीला तर हिने फोन नंबर वगैरे शोधून हिने आणि हिच्या नवऱ्याने फोन वगैरे केला होता. त्याच्यानंतर दुसऱ्या एका मैत्रिणीचा मित्राला, म्हणजे त्या मैत्रिणीच्या मित्राचा नंबर वगैरे काढून, कारण त्या व्यक्तीचा नंबर मिळत नव्हता म्हणून ह्या लोकांनी थर्ड पर्सनला कॉन्टॅक्ट केला आणि त्याला विचारण्यात आलं की बाबा तू ह्या व्यक्तीला ओळखतोस का, जर ओळखत असशील तर ह्या व्यक्तीबद्दल मला तुला काहीतरी सांगायचं आहे, तू आम्हाला तिचा नंबर दे किंवा आम्ही तुला जे सांगतो ती माहिती तू तिच्यापर्यंत पोचव वगैरे. हे असे कोणाकोणाच्या नातेवाईकांना वगैरे शोधून पण हे लोकं कॉल करतात आणि त्यांना सांगतात किंवा त्यांच्यापर्यंत गोष्टी पोचवतात किंवा त्यांना थ्रेटन करतात. आणि ह्या दोन घटना मी एकदम जवळून बघितलेल्या आहेत. तर त्यामुळे हा कुठला कायदा बाई? हां, ह्या गोष्टी तू कायद्याने करतेस का? लोकांचे पर्सनल डिटेल्स काढणं, लोकांना फोन करणं, लोकांच्या नातेवाईकांना कॉल करणं, फ्रेंड्सना कॉल करणं, जर त्या व्यक्तीचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट होत नसेल तर, ह्या गोष्टी कितपत बरोबर आहेत? तू कुठच्या तोंडाने जाणार आहेस पोलिसाकडे? ज्याचे स्वतःचे म्हणतात ना, जिनके घर शीशे के होते वो बेसमेंट में कपडे बदलते, तसे तू ना बेसमेंटमध्ये राहा आणि ना तोंड लपवूनच राहा, समजलं ना? दुसऱ्यांना धमक्या नको देऊस, मी हे करेन, मी ते करेन, मी असं करेन, मी तसं करेन, त्यांचा बंदोबस्त करेन. स्वतःचा बंदोबस्त कर आधी. काय सांगत असते ग कमेंटमध्ये लोकांना की तिची सगळी माहिती मी काढली आहे, तिच्याबद्दल मला सगळी माहिती आहे, ती काय करते, कुठे राहते, सगळं काही माहिती आहे, मी वेळ आली की बाहेर काढेन, मी हे करेन ते करेन. हे सगळं काय आहे मग? हे थ्रेटनिंग नाही तर काय आहे? मग माझ्या नावाचे जेव्हा फेक IDs बनतात, जेव्हा काय काय फालतू कमेंट केल्या जातात आणि मग मी जर म्हटलं की हे सगळं तूच करतेस किंवा तूच करवतेस, तर मग कुठे चुकलं माझं? कारण तू सगळीकडे स्वतःच्या तोंडाने कबूल केलंयस की तू माझी माहिती काढत सुटली आहेस म्हणून माझी माहिती काढतेस. आणि अशी माहिती जी माहिती मी सोशल मीडियावर शेअर नाही केली आहे, जी पब्लिकली अवेलेबल नाही आहे, ते तू पब्लिक करण्याचा मला धमकी देतेस किंवा मला घाबरवण्याचा प्रयत्न करते की मी पब्लिक करेन, मी वेळ आल्यावर सांगेन आणि हे करेन ते करेन. हे ना एक गोष्ट लक्षात ठेव, जे सोशल मीडियावर आहे ना त्याच्यावरच बोलायचं, आम्ही पण तेच करतो. जे तू बोलली आहेस त्याच्यावरच आम्ही बोलतो. तर त्यामुळे तू पण हा एक थंब रूल लक्षात ठेव, नाही तर फुकटची तोंडावर पडशील. इतके तुम्ही लोकांनी म्हणजे हे दोन चार टवळे आहेत ना, ह्यांनी इतक्या गोष्टी अशा केल्या आहेत आणि वारंवार प्रूव्ह केलं आहे की ह्याच्या पुढे जर माझ्या बरोबर काही झालं किंवा माझ्या रिलेटेड माझी कुठची इन्फॉर्मेशन लीक झाली किंवा अकाउंट्स क्रिएट झाले किंवा काहीही झालं तरी ह्या लोकांना मी वेठीस धरणार. हे माझे फर्स्ट टार्गेट आहे. आणि राहिली गोष्ट तुला शोधून काढण्याची, तर त्याची मला गरज नाही.
ठीक आहे. आणि जर तुझ्यामध्ये हिंमत असेल आणि तू जर ते म्हणतेस ना की ही फालतूगिरी करते, हिने असं केलं असेल, ह्या लोकांचे, तुझी ती चोंबडी कोणतरी योद्धा आहे ती काय काय सांगत असते 50-50 ID, तर तुला सांगते, लोकांना सांगते ना फालतूची कामं करायला. हां, आता तर परवा तर लोकांना रिप्लायमध्ये पण सांगत होती म्हणे मी कमेंट करायला असिस्टंट ठेवला आहे. काय जोक आहे ग, जॉकर, जॉक कुठची, जॉक मारणं बंद कर. त्या असिस्टंटचं नाही बोललीस बजेटमध्ये. हां, यूट्यूबचा जो खर्च असतो, जो मंथली इन्व्हेस्टमेंट यूट्यूबमध्ये जी करावी लागते आपल्याला, काही म्हणा, तुझ्यासाठी तर वेळेची इन्व्हेस्टमेंट नाहीच आहे, कारण तुझ्याकडे फालतू वेळ खूप आहे, त्याच्यामुळे ती इन्व्हेस्टमेंट तू गृहीत नाही धरत, पण बाकी थोडंफार असतेच ना, खर्ची होतच काही ना काहीतरी सेटअपमध्ये म्हणा किंवा आपला इंटरनेट, आपला डेटा वगैरे, त्याचं तर तू काही तुझ्या बजेटमध्ये विसरलीसच होती, तर ते काय कुठल्या खर्चात गिनती करते काय माहिती, तुझी ती बाईचे पैसे पण विसरलीस. असं बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी तू विसरली आहे. कसलं बजेट कर्माचं सांगितलंस, तुझं तुलाच माहिती, 1,38,000चं म्हणे. सो मुद्द्यापासून भरकटले मी. मला काय सांगायचं होतं, मला हे सांगायचं होतं की ताई म्हणे की मी कमेंट करायला पण असिस्टंट ठेवला आहे, व्हिडिओ एडिट करायला पण असिस्टंट ठेवला आहे, नंतर मी ऑल्टरनेट डे व्हिडिओ टाकणार. मग काय करताय तुम्ही, एवढा वेळ काय करणार? म्हणजे तुमच्याकडे सगळ्या कामाला आउटसोर्स केलं आहे तुम्ही, तर तुम्ही काय करत असता? हेच धंदे करत असता वाटतं. नवीन नवीन अकाउंट्स क्रिएट करणं, लोकांना थ्रेटन करणं, लोकांविरुद्ध कट रचणं, कारस्थानं रचणं, कर्मकांड करणं, ह्याच्यासाठी वेळ वाचवून ठेवला आहे का तो तुम्ही? कारण करायला तर तुमच्याकडे काहीच नाही आहे एकंदरीत. राहिला प्रश्न तुमच्या त्या कॉमेंट असिस्टंटचा, जे कोण तुम्ही नेमला आहे, बहुतेक डॅमेजरच असावा, आणि नाहीतर ती असावी हिरोईन, बॅग घेऊन दिली ना, घे घे घे, आणि काय हसत होते आणि काय मोठा जोकच, आणि किती आम्ही फ्री आहे आणि मी कशी काय मामी आहे ते दाखवण्याचा एकदम पुरेपूर आव आणला होता ताईंनी. एकदम मामीच आहात तुम्ही, मामीच्या रोलला एकदम सुटेबल आहात. ती मामी नाही हो नात्याने, दुसरी मामी. तर मग आता काय ना काहीतरी देऊन तिला फुल ना फुलाची पाकळी देऊन तिला आता काहीतरी ते द्यावं लागेल ना, असे मोठे मोठे कर्मकांड करून घेतल्यानंतर. आणि तिच्याकडनं पण वदवून घेतात की बाबा आमची मामी किती भोळी, किती छोट्या छोट्या गोष्टीचं टेन्शन घेते, let go करायला पाहिजे, निगेटिव्ह लोकांपासून दूर राहायला पाहिजे. अरे तुझी मामी काय स्वतःपासूनच दूर होणार वाटतं म्हणजे, कारण तीच इतकी निगेटिव्हिटीने भरलेली आहे, मूर्तिमंत उदाहरण आहे, <laughs> ती काय दूर राहणार निगेटिव्ह लोकांपासून, म्हणजे तिला व्हॅनिश मोडवरच जावं लागेल एकंदरीत. कॉमेंटची जबाबदारी पण आपली असते बाबा.
कॉमेंट करणारा काय करतोय, बरोबर करतो की नाही काम डॅमेजर, ते पण बघायचं. असं नाही मी नेमला असिस्टंट, तो वाटेल त्या कॉमेंट डिलीट करेल आणि वाटेल ते त्यांना वाटलं तर ते डिलीट करतात, त्यांना असं वाटलं तर ते हे करतात, ते रिप्लाय करतात, मी नाही करत. त्यांच्या उलट्या सुलट्या रिस्पॉन्सेसची जबाबदारी कोणाची? तुझी काय आहे की नाही? म्हणजे चॅनल तर तुझं आहे ना, का ते पण असिस्टंटच्या नावावर केलं आहेस? काय बोलायचं आणि काय हिला ना. तर त्या बजेटचा व्हिडिओ बघून मला इतकं हसायला येत होतं ना, म्हणजे असं कोण बाबा एवढं पर्सनल बजेट सांगतं. एक कॉमन व्हिडिओ बनवायचा ठीक आहे बाबा, सपोज एवढी अमाऊंट तुमच्याकडे येते किंवा बाबा ह्या ह्या मॅन्डेटरी आहेत तुमच्या गोष्टी बजेटसाठी, अमाऊंट नका दाखवू तुम्ही, भले तुम्ही असं एक जनरल ॲडवाईस करायचं असतं किंवा जनरल असे सजेशन्स देऊ शकता की तुमच्या बजेटिंगमध्ये ह्या ह्या गोष्टींसाठी तुम्ही पैसे काढले पाहिजेत, हे फिक्स खर्च आहेत, हे ॲडिशनल खर्च आहेत, हे हौसे मौजेसाठी ठेवलेले खर्च आहेत आणि ह्या ह्या इन्व्हेस्टमेंट तुम्ही केल्या पाहिजेत. असं तुम्ही बायफर्केशन करून एक जनरल बजेटिंग सांगायचं असतं. हे काय की माझा खर्च एवढा आहे, मी हे ते ह्याच्यामध्ये एवढं काढलं आहे, मी त्याच्यामध्ये तेवढं काढलं आहे, एवढं आमचं लोन आहे, एवढं आमच्या एवढ्याच्या RD आहेत आणि एवढ्याचं मी SIP केलं आहे, एवढ्याचं मी हे केलं आहे, एवढं डिटेलमध्ये. आता ह्याच्यावरून तुम्हाला जर कोणी धुतलं ना तर मग आता परत रडत येऊ नका की मला असं बोलणार, मला तसं बोलतात, तुम्हाला हक्क नाही आहे, तुम्ही कुठून बोलू शकता, आता मी एकेकाचं बरोबर काढणार, आता आमच्या इन्व्हेस्टमेंट शोधायला जाऊ नका, आम्ही नाही सांगितलं तुम्हाला तुमच्या इन्व्हेस्टमेंट दाखवा म्हणून. नाहीतर बाबा आता बोलतील की हिच्या जीजीच्या पण मला सगळ्या माहिती आहेत, मी तुम्हाला सांगेन, मी तुम्हाला दाखवून देईन. <laughs> येड्याचा बाजार, कसली पागलबाई आहे खरंच. म्हणजे मला अक्षरशः म्हणजे खरंच सांगते मंडळी, मला इतकं असं वाटत होतं की काय आहे हे, कुठल्या टाईपचं बजेट आहे आणि काय चाललंय. अक्षरशः ना हिला लोकांनी ना त्या साडीवाल्या बाईसारख्या कॉमेंट करून पिडलं होतं. आणि आता दे ना उत्तरं, कुठे गेला तुझा कॉमेंटेटर, कॉमेंट करणारा, हां असिस्टंट एक दिवसासाठीच नेमला होता का ट्रायल बेसिसवर? ती माहिती आहे ना मंडळी, ती एक साडीवाली बाई आहे, इन्स्टावरती पोस्ट टाकते आणि ती ना अशा म्हणजे कॉमेडी कॉमेंट्सनेच व्हायरल झाली. आणि तिला पण माहिती आहे की तिला ना असेच काय काय फालतू कॉमेंट येतात आणि लिटरली तिने ते आपल्या स्ट्राईडने घेतलं आहे की बाबा म्हणजे ह्याच्याने का होईना लोकं एन्जॉय करतायत, माझे व्हिडिओज बघतायत, तर ती त्याच टाईपचे व्हिडिओ टाकते की साडी नेसून कसं काय ड्राईव्ह करावं, साडी नेसून कसं काय बसमध्ये चढावं, साडी नेसून कसं काय सायकल चालवावी, असे व्हिडिओज टाकते. आणि तिला ना अशा बऱ्याचशा कॉमेंट असतात की मी बसमध्येच चढली साडी नेसून, आता उतरू कशी, किंवा मी सायकलवर बसली आता चालवू कशी, किंवा आता सायकल थांबतच नाही आहे, आता काय करू मी, माझी ताई कालपासून बसमध्ये चढून बसली आहे, तिला उतरता येत नाही, असे खूप खूप फनी फनी कॉमेंट्स येतात. तसेच काहीसे हिला येत होते आणि मला ना असं खूप वाटतं की अजून अजून आहे ना हिला लोकांनी पिडून टाकलं पाहिजे आणि असं बोललं पाहिजे की बाबा माझा पगार तर 10,000 रुपये आहे, माझं बजेटिंग करून दे, माझं 5,000 आहे तर मी 5,000त 1.5 लाखाचं बजेट कसं काय प्लॅन करू शकतो ते मला जरा सांग ना. मला 1.5 लाखाचं बजेट करण्याचा माझा प्लॅन आहे, पण माझा पगार तर 1,500 रुपये पण नाही आहे, तर मी कसं काय बजेट प्लॅन करू ते पण सांग ना. असे काय काय कॉमेंटचा भडीमार झाला पाहिजे तेव्हा हिला जाऊन अक्कल येईल की काय सांगावं काय नाही सांगावं. ॲक्च्युली आपल्याला कसा हा व्हिडिओ बनवला पाहिजे हे एरागेरा नट्टू खेऱ्याचं काम नाही आहे. तुमच्या धुणी भांडी संघटनेवाल्यांचं तर नाहीच नाही, तर तुम्ही तेच व्हिडिओ बनवा. मी कसं घर लावते, माझं 10 बाय 10चं किचन कसं आवरते, माझा ओटा कसा साफ करते, माझं अंगण कसं धुते, मी सकाळी 5 वाजता कशी उठते आणि मी मेकअप कसा करते, मी रिंग लाईट कशी मारते माझ्या तोंडावर, हेच सगळं तुम्ही दाखवा. कारण ह्या गोष्टी दाखवणं किंवा ह्या गोष्टी एक्सप्लेन करणं ना हे खूप अभ्यासपूर्ण आहे. हे एक जनरल प्लॅटफॉर्मवर किंवा एका जनरलाइज्ड ह्याच्यामध्ये तुम्हाला मांडायचं असतं की साधारण हे हे तुमचे कंपल्सरी खर्च असतात, हे हे तुमचे इन्व्हेस्टमेंट तुम्ही करू शकतात, ह्यातल्या ह्या बेस्ट इन्व्हेस्टमेंट्स आहेत किंवा ह्या कंपल्सरी इन्व्हेस्टमेंट आहेत, ह्या तुमच्याकडे असल्याच पाहिजे अशा टाईपचं. आणि मग ते तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगली तुम्ही प्लॅन करा की कसं ते तुमच्या घर खर्चामध्ये किंवा तुमच्या घरात जी काही अमाऊंट येत असेल त्याच्यामध्ये तुमचं कसं काही बसेल, कसं काही प्लॅन होईल, ह्याची तुम्हाला एक जनरल आयडिया लोकांना द्यायची असते, ना की स्वतःचं सगळं काही सांगून बसायचं. आता अर्थात तू पक्की शाणी आहेस, तसं काय तू एकदम A to Z तर सांगितलं नसशीलच, सांगावी अशी अपेक्षाही नाही, पण काही सांगितलंस ते पण जरा ओव्हर the टॉपच होतं आणि इतकंही सांगण्याची गरज नव्हती तुला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते बिलकुलच सामान्य माणसासाठी नव्हतं. म्हणजे तू ते एक स्वतःला मला परवडतं, हे माझं आहे, तुम्हाला जमतं तसं तुम्ही करा, तर तुझं काय आहे ते बघून लोकांना काय करायचं आहे, काय इंटरेस्ट आहे. आता मी तो शब्द यूज केला तर परत लोकं जातीभीतीवर येतील, त्याच्यामुळे मी ते काही यूज करत नाही आहे. काल मी ते अनावधानाने बोलून गेली, पण लोकं काही अजून तिथेच पडलेली आहेत, ह्यांच्यासारखंच सडलेली मनोवृत्ती आहे त्यांची. तर जाऊ दे तो विषय. पण लोकांना हा चाटाळपणा असतोच, त्यांना दुसऱ्यांच्या ह्याच्यामध्ये पोक करायचं असतंच, त्यांना माहिती काढून घ्यायचीच असते. आता बघ, हीच गोष्ट तू स्वतःच ही माहिती दिली, उद्या तू जर ह्याच्यावरती कोण तुला बोललं तर तू आक्षेप घेऊ शकत नाहीस. आणि कालच्या गोष्टीवर विचारू नका, आजच्या गोष्टीवर विचारा. आता ते नको आणि हे नको, आता नाही, ते कधीचा विषय झाला वगैरे हे नाही. एकदा यूट्यूबवर आला ना, त्याची कमाई खातेस ना रोटेटिंगमध्ये, पहिलेच्या व्हिडिओला व्ह्यूज येतात, त्याची कमाई तर मिळते ना, ती नाकारतेस का? नाही ना. मग ज्या गोष्टीवरती तू व्हिडिओ बनवलेस, ज्या गोष्टीवरती पैसा कमवतेस, ज्या गोष्टीवर रोटेशनली किंवा डॉलर येत राहत आहेत व्ह्यूजप्रमाणे, जे गोष्ट पब्लिक प्लॅटफॉर्मवर आहे त्याच्यावर लोकं बोलणारच. मग ती 2 दिवसापूर्वीची असू दे नाही तर 2 वर्षापूर्वीची असू दे. एवढ्या मोठ्या पैशाच्या गोष्टी करते, एवढं मोठं बजेटिंग सांगते, साधं घरात पेस्ट कंट्रोल नाही, ते झुरळं घालवण्यासाठी पालीची वाट बघत बसली. आता पाल येऊन झुरळं नाहीशी झाल्यानंतर आता पाल जाण्याची वाट बघते. काय म्हणावं हिचं, म्हणजे अक्कल बघा तुम्ही, एवढे मोठे मोठे बजेटिंग करते. पेस्ट कंट्रोल कर घरात. अरे हो, मी तो विसरलीच, ही पेस्ट कंट्रोल नाहीच करू शकत ना. अरे काय मंडळी, बस क्या. पेस्ट कंट्रोल केलं तर ही कुठे राहील घरात, हिला पण धक्के मारून बाहेर काढावं लागेल ना, ही पण जाईल तडफडत. <laughs> कारण आहेत शेवटी मावशी. बघ बघ असं कुठलं तरी पेस्ट कंट्रोल बघ ज्याच्यामध्ये उंदीर घुशी नाही मरत, म्हणजे उंदीर घुशींचा खात्मा नाही होत आणि त्या राहतात फक्त झुरळांपुरतं आणि पालींपुरतं असतं, असं पण मिळतं, बघ विचारून. हा, आणि शेवटी काय ते बाबा घेतलं गिफ्ट एवढं मोठं, जा M&Hमध्ये जा, M&Hमध्ये जा करून एकदम धक्क्या मारून पाठवलं. आणि मोठी पर्स घेते वगैरे, तर आम्हाला काय दाखवलं तर नाही, एक ना दोन काय घेतलं आणि काय नाही, पण M&Hची पिशवी होती बाबा हातामध्ये. आणि राहिला प्रश्न मोजितोचा, तर मोजिटो स्वतः मोजिटो मोजिटो ताई आता दुसऱ्यांना अक्कल शिकवणार. इकडून शिकून जातात आणि तिकडे जाऊन जास्त हुशारी मारून दाखवतात. नाही तो असं म्हणालो तर मी तुला तसं म्हणाले. मग काय, मग दुसऱ्यांना बोलताना कसं मग ठासून ठासून बोलत होती, मग तुला शिकवताना ज्याने शिकवलं त्याचा आभार बिभार मानायचं काय असतं की नाही. ही मोठी इथून शिकून जाणार आणि दुसऱ्यांना शिकवणार आणि तिकडे जाऊन बोलणार किती गो बाई मी हुशार, किती गो बाई मी हुशार. आणि last but not the least, शेवटचं तुम्हाला जाता जाता एक सांगते मजेशीर कमेंट. काल कशी एक बाई बोंबलीच्या व्हिडिओला आपल्या नवऱ्याला आणि पोरींना घेऊन बसलेली आणि सांगत होती, माझी मुली सगळा अभ्यास वगैरे सोडून बसलाय तुझे व्हिडिओ बघायला आणि तू कमेंटला उत्तरच देत नाही. तशी ना हिला एका बाईने कमेंट केली आहे, काय तर म्हणे माझा मुलगा 10वीला आहे आणि त्याला ना अभ्यासाचं नियोजन करून दे ना, त्याने कसा अभ्यास केला पाहिजे, तो नुसता लिहितच असतो वाचत काही नाही, तर तू जरा त्याचं अभ्यासाचं नियोजन. अरे बाबा जाऊ दे, आता बोलली असती, काय समजता काय तुम्ही.
स्वतःच्या मुलांचं तुम्ही नियोजन केलं तेव्हा हिला विचारून केलं का? तेवढी अक्कल दिली ना तुम्हाला देवाने. हां, मग पुढचं जर काय करायचं असेल, जर आपल्याला नाही अक्कल एखाद्या गोष्टीची, तर एक प्रोफेशनल हेल्प घ्या. कितीतरी लोकं आहेत, कितीतरी काउन्सिलर्स असतात किंवा ॲप्टिट्यूड टेस्ट सेंटर्स असतात किंवा अभ्यासाचं पण नियोजन वगैरे करून देणारे हे असतात, म्हणजे हेल्प करणारे असतात त्या प्रोफेशनमधले, त्यांच्याकडे अप्रोच करा. हिला काय विचारताय माझ्या मुलाच्या अभ्यासाचं नियोजन करून दे, तिने स्वतःच्या करावं. नटसम्राट बनवते आता. खरंच बाबा मला कमाल वाटते. आणि ह्या लोकांची पोरं पण काय विचार करत असतील आपल्या आईवडिलांबद्दल, की आपल्या आईवडिलांना आपले स्वतःचे म्हणजे स्वतःच्या मुलांबाबतीतले डिसिजन घेताना पण दुसऱ्याला विचारावं लागतं. म्हणजे किती तो मिंधेपणा आणि किती ती लाचारी आणि किती तो मूर्खपणा, मतिमंदपणा आहे. म्हणूनच यांना म्हणते मी मंद भक्त. असं तर मग मंडळी याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते, कारण हिचं इतकं रटाळ आणि हे आहे ना, आणि हिच्या ह्याच्यामध्ये अर्धा वेळ तर नुसतं प्रमोशनच असतं फालतूचं काहीतरी. आता बोललं तर म्हणेल की मी तेवढं कमवलं आहे, मी तेवढं हे केलं आहे. अरे काय नाही कमवलं बिमवलं, त्या फालतूना हत्तीला बबीला थर्ड क्लास ज्याचं नाव खराब केलं आहे समाजामध्ये, ज्याने सगळ्यांचं नाव धुळीला मिळवलं आहे, अशा व्यक्तीला पण ते प्रमोशनवाले अप्रोच करतात. तुम्हाला प्रमोशन मिळतं म्हणून काही ग्रेट समजू नका. तर ह्याच्यामध्ये अर्धा वेळ तर प्रमोशनच असतं, काहीतरी पकवते, नंतर मग इकडचं तिकडचं काहीतरी ज्ञान देते आणि कोणाला एक दोन टॉन्ट मारते, झाला हिचा व्हिडिओ. त्यामुळे हिच्या पॉडकास्टमध्ये पण मी तेच केलं आहे. हिने जे काही आम्हाला टॉन्ट मारले आहेत ते मी हिला रिटर्न केलेले आहेत. I hope तुम्हाला आवडलं असेल. आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. भेटूया आपल्या उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.